Ramkrishna Hari Mauli. Ashadhi एकादशीच्या पार्श्वभूमीवर काल दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी मालवणमधील भंडारी एज्युकेशन सोसायटी प्राथमिक शाळा व बालवाडीच्या विद्यार्थ्यांची वारकरी दिंडी काढण्यात आली. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, पांडुरंग हरी, जय हरी विठ्ठल असा विठुरायाचा जयघोष करत आणि विठ्ठल रुक्मिणी व वारकऱ्यांच्या पारंपरिक वेशभूषा करत वारकरी दिंडीमध्ये सहभागी होऊन जुन्या संस्कृतीचे जतन केले. आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला मुलांनी ही वारकरी दिंडी काढली होती. भंडारी प्राथमिक शाळेत काढलेल्या वारकरी दिंडीमध्ये विठ्ठल रुक्मिणी आणि वारकऱ्यांची आकर्षक वेशभूषा करत कपाळावर टिळा लावत, डोईवर तुलसी वृंदावन घेऊन भगव्या पताका फडकवत आणि टाळ चिपळीच्या संगे विठ्ठू नामाचा गजर करत लहान मुले सहभागी झाले होते. मुलांनी साकारलेल्या या वेशभूषा सर्वांचेच आकर्षण ठरले. आषाढी एकादशीच्या लोकनिर्धार चॅनलकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा.